वोट भी दो, नोट भी दो, वोट भी दो, नोट भी दो.
मला दोन तासात तिसरा तो आहे माझ्या ऑपरेशनच्या वेळेस.
संजय भाऊ अपना है.
शकलं नसतं, कळलं का? हा, पण तू माझं साडेतीन लाखाचं ऑपरेशन दोन लाखात माझं झालं बाबा, एवढं माझ्याकडून पाचशे रुपये.
मला समाजाकडनं
आत्ताच्या वेळेस ऍक्सिडेंट झाला तेव्हा मला खूप मदत केली आणि विचारपूस बी केली. काय माझ्या दारात कुणी आलं नाही विचारायला, पण माझा पोरगा बाजूला, पण तू येऊन माझी विचारपूस.
आणि बहिणीकडनं छोटीशी मदत भावाला, कारण का माझा भाऊ गरीबातनं उभा राहिलाय आणि माझ्या भावाकडे खरंच काही नाहीये, त्याच्यामुळं माझं नाही मोठा तीर्थ तो नंतरच आहे, पण आधी माझा वस्तीतला मी लहानाची मोठी इथं झालेली आहे. मी बरोबर माझं लग्न जरी इथं झालेलं असतं तरी तो माझ्यासाठी भाव आहे. आणि बहिणीकडनं भावाला माझी छोटीशी भेट.
लाडक्या बहिणींना लक्षात ठेवा.
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
मला खरं समाजाकडनं धनची अपेक्षा नाहीये, माझ्यासोबत तुम्ही पाठीशी राहाल, मला हीच फक्त अपेक्षा आहे. आणि
आहे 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 अपेक्षा आहे आमच्याकडे.
आपला विश्वास कधीच तोडणार नाही. मी काल पण सांगितलंय, आज पण सांगतो आणि भविष्यात मी कधीच आपला विश्वास तोडणार नाही. परंतु आज मतदानाला
आम्ही बी तुझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आम्ही बी एकनिष्ठ, आम्ही बी बाबासाहेब आंबेडकरांची जात आहोत, त्याचा रक्त आहे. आम्ही बी दुसरी
आणि आम्ही निवडून आणल्याशिवाय दमच खाणार नाही.
संजय भाऊ वाघमारे आप संघर्ष करो, संजय भाऊ वाघमारे आप संघर्ष करो, संजय भाऊ वाघमारे आप संघर्ष करो.
मला मला कोणी मदत केली नाही, मला
दोन मिनिटं.
अरे बाकी सब सपना है.
संजय भाऊ.